आमरण उपोषण. श्री नामदेव भुजंगराव मोडके, संस्था प्रमुख, ज्ञानप्रबोधिनी शिक्षण संस्था कल्याण अंतर्गत वात्सल्य प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, चापके तलावली, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर यांनी संस्थेत केलेल्या भ्रष्टाचार संदर्भात तसेच कर्मचाऱ्यांवर झालेल्या अन्यायासंदर्भात तात्काळ प्रशासक नियुक्त करून संचालक मंडळावर कार्यवाही करण्यासाठी दिनांक 10 जुलै 2024 पासून मंत्रालय आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषण. स्थळ मंत्रालय आझाद मैदान, मुंबई, दिनांक 10 जुलै 2024 पासून. उपोषणकर्ता Doctor Yogendra Kolte sir, runs NGO from 30+ years, social workers, mobile number 9137229105.
लाटण्याचा कार्यक्रम नामदेवराव मोडक यांनी केलेला आहे आणि मी शासनाला या बाईटच्या माध्यमातून मी विनंती करतो की यांच्या वात्सल्य प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेला तात्काळ प्रशासक बसवावा, SIT लावावी आणि संबंधित जे यातील नामदेवराव मोडक आणि त्यांचे सहकारी जे काही पदाधिकारी आहे यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे. 254 अंतर्गत जो काही पास्कोचा गुन्हा प्रलंबित म्हणजे चुकीच्या पद्धतीने जो काही निकाल लागलेला आहे त्याला पुन्हा शासनाने मुलीला न्याय मिळण्यासाठी, आदिवासी मुलीला न्याय मिळवण्यासाठी पुन्हा अपिलामध्ये जावं आणि संबंधित मुख्याध्यापक जो आहे त्याच्यावरती कडक कारवाई होऊन त्याला तात्काळ सेवेतून निलंबित करावं. त्याच पद्धतीने आता सध्याचे सुधीर मरिबा माने नावाचे मुख्याध्यापक आहे, ज्यांना शिक्षण सेवक हा कायदा आपला आलेला आहे, शिक्षण सेवक म्हणून शिक्षकांना मान्यता दिली जाते, परंतु 1 वर्षाचा शिक्षण सेवक याला डायरेक्ट मुख्याध्यापक बनवलेला आहे. आणि त्याच पद्धतीने माननीय ATC अंतर्गत जी ऑर्डर काढली ही ATCची सहीसुद्धा डुप्लिकेट मारून आतापर्यंत तो सेवेत आणि संपूर्ण पैसे हे म्हणजे मानधन आणि आपलं वेतन श्रेणी अंतर्गत पूर्ण पेमेंट उचलले जात आहेत. तर यावरती आमचं एकच म्हणणं आहे की तात्काळ प्रशासकीय कारवाई करून एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून प्रशासक बसवण्यात यावा आणि तसंच SIT मार्फत चौकशी करून किंवा शासनाअंतर्गत चौकशी समिती गठीत करून या संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे ही या ठिकाणी मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच आदिवासी मंत्री यांना विनंती करतो की शासनाने आदिवासी संस्थेमध्ये जे काही गंभीर गुन्हे होत आहेत आणि आदिवासी विद्यार्थ्यांना जे काही प्रोटेक्शन मिळायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीचं हॅलो, ज्या पद्धतीचं त्यांना सहकार्य मिळायला पाहिजे, ज्या पद्धतीचं त्यांना जेवण मिळायला पाहिजे, भोजन मिळायला पाहिजे, हे भोजन सुद्धा एक चांगल्या क्वालिटीचं मिळालं गेलं पाहिजे. आणि ही संस्थेवरती तात्काळ प्रशासक बसून ही संस्था अन्य कुठल्या तरी संस्थेकडे हस्तांतरित करावी असं या ठिकाणी मी माझ्या निवेदनाच्या माध्यमातून, माझ्या उपोषणाच्या माध्यमातून मी शासनापर्यंत हा माझा आवाज पोहोचवण्याचा मी एक प्रयत्न करत आहोत. हे जे काही आहे म्हणजे आदिवासी भागामध्ये आज प्रचंड करप्शन होत आहेत आणि प्रचंड करप्शनाला कुठेतरी आळा मिळायला बसायला पाहिजे. आणि जे विद्यार्थी आहे, निरागस विद्यार्थी आहेत, निरागस मुली आहे, यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार हे तात्काळ थांबवले पाहिजेत. कर्मचाऱ्यांना सुद्धा एक संरक्षण मिळालं पाहिजे. जी चांगले काम करतायत या कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. नामदेवराव भुजंग यांनी जे काही करप्शन केलेलं आहे आणि ज्या काही कर्मचाऱ्यांवर अन्याय केलेला आहे, ज्यांना चुकीच्या पद्धतीने बडतर्फ केलेलं आहे, यांना तात्काळ कामावर घेतलं पाहिजे असं मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना विनंती करतो. आणि त्यांनी त्याकरता माझं हे बेमुदत आमरण उपोषण आहे, तात्काळ त्यांनी माझी मागणी मान्य करावी अशी या ठिकाणी त्यांना मी प्रार्थना करतो. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Good उपोषण करता.